दरवर्षीप्रमाणे पंजाबमधील अमृतसर जिल्ह्यातील पिंड सूर सिंग येथील एक गट योगाचे मुख्य पुजारी बाबा बिंदीचंद मुखी यांच्या नेतृत्वाखाली बाबा अवतार सिंहजी त्यांच्या 300 सदस्यांच्या आणि हत्ती घोड्यांसह एक गट हुजूर साहिब नांदेड दसरा येथे महल्ल्यात सहभाग होणार आहे. 26 सप्टेंबर 2025 रोजी हा गट खामगाव येथे आला, तेव्हा खामगाव गुरुद्वारचे अधिकारी, सदस्य आणि नागरिकांनी त्यांचे स्वागत केले. हत्ती, घोडे, ट्रक आणि इतर उपकरणांसह हा गट स्थानिक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरपालिका मैदानात थांबला होता. शहरातील नागरिकांनी या गटाला पाहण्यासाठी मोठ्या संख्येने गर्दी केली आणि त्यांचे स्वागतही केले. इंदोर आणि बुरहानपूर मार्ग हा गट खामगाव येथे आला, जिथे त्यांचे हार्दिक स्वागत करण्यात आले. खामगाव संगतने शुक्रवारी संध्याकाळी 26 सप्टेंबर 2025 रोजी गटासाठी लंगर आणि शनिवारी 26 27 सप्टेंबर 2000 रोजी मेजवानीचे आयोजन केले होते. खामगाव संगतने नाश्ता दिला आणि हत्ती आणि घोड्यांसाठी चारा पाण्याची व्यवस्था केली होती. गट खामगाव येथे पोहोचताच काँग्रेस भवनातील लहान मुलांसह सर्वजण हत्ती आणि घोडे पाहून आनंदित झाले. अशा प्रकारे गट खामगावहून नांदेडला रवाना झाला. हा गट हुजूर साहिब नांदेड येथील दसरा मोहल्ल्यामध्ये सहभागी होणार आहे. ही माहिती खामगाव येथून RN न्यूजचे प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांनी दिली.